जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल एडिटर सोहनच्या एका नवीन नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो KING OF EDITING, जे महाराष्ट्राचे नंबर वन यूट्यूबर, एडिटिंग क्षेत्रातले किंग माणूस त्याच्या शुभम पाटील यांच्या फोटो यूज करून आपण आज व्हिडिओ एडिटिंग केलेला आहे. तर व्हिडिओ इंटरेस्टिंगच झाले आहे. प्रत्येकाने व्हिडिओला एक लाईक करा, आपल्या चॅनलवरतीच न्यूज असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला अशाच प्रकारे video editing, photo editing, reels editing शिकवत असतो. तर चला मित्रांनो, जरा न होता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
It's D J Strange.
सरकार चला है, सरकार चलेगा, सरकार चला है, सरकार चलेगा। सामने अड़ेगा गोली से मरेगा, जो लफड़ा करेगा गोली से मरेगा।
तर मित्रांनो, जस्ट आपण मेन मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो आहे. जस्ट आपण महाराष्ट्राचे नंबर वन एडिटर शुभम पाटील यांच्या आपण आज व्हिडिओ एडिटिंग केलेलं आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्राचे नंबर वन एडिटिंग म्हटले तर शुभम भाऊ पाटील यांचं नाव घेतलं जातं. तर त्यांचं जे यूट्यूबला चॅनल देखील आहे एस पी क्रिएशन. तर चला मित्रांनो, जरा आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. जस्ट मी एक तुम्हाला प्रिसेट दिली आहे, त्या प्रिसेटमध्ये काहीच मी ओव्हरली तुम्हाला परफेक्टरित्या ॲड करून आणि इफेक्ट देखील दिलेले आहेत. आज काय मित्रांनो लय मोठा व्हिडिओ होणार नाही. जस्ट आपल्या प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर इथं मीडियामध्ये जावा. मीडियामध्ये गेल्यानंतर तुम्ही अदरवाईज स्वतःच देखील इमेज ॲड करू शकता. मी इथं एस पीचे घेतो. तर पट्टापट इमेज ॲड करून घ्या. थांबा दोनच मिनटं. इमेज पाहू मित्रांनो, तीन पॉईंट पंधरा नंतर ॲड करायचे आहे सर्व म्हणजे सर्व. इमेज ॲड करण्यासाठी प्लस आयकॉनवरती क्लिक करा, मीडियामध्ये जावा, image select, next bit three डॉटवरती click करून फिल कंपोजिशन एरिया. एवढं केल्यानंतर बॅक यायचं आहे आणि आपल्याला सर्व इमेज ॲड करून घ्यायचे आहे. मी पटकन ॲड करून घेतो आणि एक एक इमेज ॲड करून दाखवतो आज तुम्हाला. काय म्हटला, फिल कंपोजिशन करा विसरू नका. आणि जरा इथं प्रॉपर म्हणजे प्रॉपर ॲड करा. आणि मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओ आपण ॲनिव्हर्सरी हे जॉब बनवणार आहे. मित्रांनो, आपण आठ दिवस चॅनलवर ॲक्टिव्ह नव्हतो, काही कामं चालू आहेत जरा, त्यामुळं नव्हतो. पटकन इमेज ॲड करून घेतो पटापट.
प्रत्येकाने एक व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नसाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. सबस्क्राईब ही लय महत्त्वाचं, तुम्हाला फक्त काय एक सबस्क्राईब आणि कमेंटच करायची आहे, बाकी काय सुद्धा करायचं नाही मित्रांनो. आणि मी तुम्हाला इथे एक आणि एक इमेज ॲड करून दाखवतोय. अदरवाईज तुम्ही स्वतः देखील इमेजेस वापरू शकता. इथं किंग ऑफ काय पण लिहू शकता, king of editing, king of काय पण लिहू शकता. ही आपली आणि एक फोटो मित्रांनो डबल ॲड करणार असला तर जरा पुढे घेऊन ॲड करा. तर इथं एक इमेज ॲड करतो आणि तुम्हाला दाखवतो. इथं लास्टला कट करा, जेवढं गाणं आहे तेवढेच इमेज ठेवा. आणि जस्ट आपल्याला इथे यायचं आहे. इथं आल्यानंतर ही जी शॅडो आहे ती सर्वात वरती, हे जो पी एन जी आहे तो सर्वात वरती, आणि हा जी बॉर्डर आहे ती पण सर्वात वरती. काहीच तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. आणि जी तुम्हाला ही हे मी एक ही दिलेला आहे शेप, ह्याच्यात इफेक्ट आहे इमेजचा, ह्याच्यावरती क्लिक करा. इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवरती क्लिक करून कॉपी करा आणि व्यवस्थित डिलीट मारा. आणि जेवढे हे व्हिडिओमध्ये जेवढे देखील व्हिडिओमध्ये इमेज दिसतील हा त्या सर्व इमेजला इफेक्ट. आणि मित्रांनो ह्यात एक इफेक्टला हे आहे, जर तुम्हाला विग्नेटी नको असेल तर चेहरा कसा दिसतो बघा. आणि विग्नेटीमुळं इथं जरा केस कसे दिसतात आणि इथं. आणि दुसरा इफेक्ट म्हणजे हां विग्नेटीमुळं जरा हां आणि हे लाईट्स आणि लाईट लाईटनेस आणि हायलाईट्स अँड शॅडो हा इफेक्ट तुम्हाला पाहिजे असले ठेवा, नाही तर राहू दे, मी ऑलरेडी इमेजला दिलेला आहे. तर पटापट मी इमेजला ॲड इफेक्ट करून घेतो. आणि मित्रांनो इमेजला प्रत्येक चेकआउट करत जावा, नाहीतर मित्रांनो व्हिडिओ पूर्ण तुमच्या मेहनतीवर पाणी फिरवलं जातं. तर थांबा मी ॲड करून घेतो पटापट. मित्रांनो फक्त तुम्हाला एक लाईक करा, चॅनलवर नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं पन्नास सबस्क्रायबर होत आलेले आहेत आत्ता मित्रांनो, आपल्या चॅनल तीस सबस्क्रायबर आहेत. पन्नास व्हायला लय काय वेळ लागत नाही, पण जरा काम चालू होतं म्हणून आपण ॲक्टिव्ह नव्हतो. एवढे इमेजला करून झाल्यानंतर इथं जस्ट प्लस आयकॉनवरती क्लिक करून टेक्स्टमध्ये जायचं आहे आणि इथं king of editing, king of editing King of editing लिहिलं. जस्ट ह्याची साईज पहिला वाढवून घ्या, तुम्हाला किती ठेवायची आहे तेवढी घ्या. इथं पहिला मिडल करा. मिडल केल्यानंतर टेके बोल्ड फॉन्ट सिलेक्ट करा, कलर व्हाईट द्या. व्हाईट दिल्यानंतर तुम्हाला पाहिजे तेवढं करा, एवढं करा. इथं तेराशे पॉईंट अठ्ठ्याण्णव आणि इथं आठशे शेहेचाळीस इथवर घ्या. आणि इथवर किती तेरा तीन पॉईंट पंधरापर्यंत घ्या. एवढं केल्यानंतर ही जरा मिडलला करून घ्या आणि इथं बॉर्डर अँड शॅडोमध्ये जाऊन स्ट्रोक अनेबल करा. स्ट्रोकची साईज मी तुम्हाला सांगतो तेवढी ठेवा, दहा करेक्ट दहा पॉईंट झिरो ठेवा. कलरमध्ये जाऊन इथं नन नन हा ऑप्शनला सिलेक्ट करा. आणि जस्ट मित्रांनो ह्याला इफेक्टसाठी इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्ट्समध्ये जायचं आहे, ड्रॉ अँड एजेसमध्ये जाऊन ड्रॉइंग प्रोसिजर हा इफेक्ट सिलेक्ट करून आपल्याला एंड सिलेक्ट करून स्टार्टला एक प्लस की देऊन पूर्णपणे झिरो करायचे आणि एंडची प्लस की पूर्णपणे शंभर करायचे. एवढं दिल्यानंतर मित्रांनो जस्ट तुम्हाला हा व्हिडिओ आणि ह्या व्हिडिओला जर खाली ओव्हरलेला सॉन्ग असेल तर पूर्ण कट करा. कट केल्यानंतर एवढं झाल्यानंतर आपल्या प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि इथं मी आपला सिम्बॉल घालतो. आणि आता ह्याच्यावर देखील सिम्बॉल आपला लोगो कसा क्रिएट करायचा आहे त्याच्यावर देखील आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर साईज जरा वाढवून घेतो, नाही कमी करतो. आणि टेके बोल्ड मित्रांनो फॉन्ट भारीच आहे. तो व्हाईट कलर सिलेक्ट करा, इथं खाली घ्या पहिला. आणि कुठे देखील तुमच्या हिशोबानं मध्ये जर ठेवला तर काय अडचण नाही. त्याला आपण एक इफेक्ट देणार. सर्वात लास्ट प्रथम घ्या ब्लेंडिंग ऑन ऑपोसिटी म्हणून क्रॉन कॉन्ट्रास्टवर ओव्हरले इफेक्ट सिलेक्ट करा, म्हणजे या व्हिडिओला उठून दिसेल. तर जस्ट मित्रांनो व्हिडिओ रेडी झालेला आहे. तर जस्ट हा शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करा, व्हिडिओ रेशन टेन एफ एस ठेवून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नसाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.